Bigg boss मराठीच्या घरात सूरज चव्हाणला अजून खेळामध्ये वाट सापडलेली नसली तरी तो बिनधास्त निकीच्या ग्रुपला नडतोय. त्याचा साधा आणि भोळा स्वभाव ही घरातल्यांना खूप आवडत आहे. प्रेक्षकांनाही त्याचा हा भोळा स्वभाव आवडतोय. या भोळ्या स्वभावामुळे अनेकांनी त्याला फसवलं आहे हे आपण जाणतोच. नुकताच सूरजचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे ज्यामध्ये तो म्हणताना दिसत आहे की मला सोलून गेली भंगार ये ती, नाव ठेवायला नको रे भावा लय क्यूट ये ती. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. भावाला तिनं दिलं सोडून पण त्याच्या दिलातून काही ती जाईना असं म्हणत हा व्हिडिओ व्हायरल झालेला दिसतोय. सूरजला कोणी दगा दिला, सूरजची गर्लफ्रेंड आहे का, असे अनेक प्रश्न यामुळे चाहत्यांना पडलेत. तर तुमच्या माहितीसाठी सूरजची कोणी गर्लफ्रेंड नव्हती. सूरज अंकिता आणि घरातल्या इतर मंडळींसोबत बसलेला असताना त्यांना त्याच्या स्टाईलमधला एक छोटासा रॅप त्यानं ऐकवला, ज्याला घरातल्यांकडूनही वाहवा मिळाली. सोबतच प्रेक्षकांची त्याला दाद मिळतेय. भंगार आणि क्यूट दोन्ही तूच बोल बाबा. बिग बॉस बघण्यामागचा एकमेव कारण म्हणजे आपला गोलीगत सूरज भाऊ, अशा एकापेक्षा एक सुंदर कमेंट त्याच्या सोशल मीडियावर आपल्याला पाहायला मिळतात. तर मग तुम्हाला गोलीगत सूरज आवडतो का? बिग बॉसच्या घरात खेळण्यासाठी त्याला तुम्ही काय सल्ला द्याल हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.